मोदी सरकारच्या शेवटच्या अर्थसंकल्पात अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्षाला सहा हजार रुपये जमा करण्याची पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना जाहीर झाली. पण या योजनेच्या जाचक अटीमुळे अनेक अल्पभूधारक शेतकरी देखील या योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण एका कुटुंबातील शेतीची खातेफोड झालेली असेल तरीही संपूर्ण कुटुंब गृहीत धरले जाणार असल्यामुळे कुटुंबातील इतर शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यामुळे कागदपत्र जमा करून देखील बरेच शेतकरी या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. वीस फेब्रुवारीनंतर सर्व शेतकऱ्यांची माहिती पी एम किसान पोर्टलवर अपलोड करण्यात येणार आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांची माहिती या सॉफ्टवेअरमध्ये अपलोड केल्यानंतर एकाच कुटुंबातील शेतकऱ्यांच्या नावाचे वर्गीकरण होणार असल्याची माहिती समोर येत आहे. कुटुंबातील एकूण क्षेत्र पाच एकरपेक्षा जास्त असेल तर अशा कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचे बोलले जात आहे. अनेक शेतकरी कुटुंब वेगळी झालेली आहेत, त्यांची जमीनही वेगळी आहे, खातेफोड झालेली आहे, पण तरी देखील खातेफोड झालेली असताना सर्व कुटुंबाची एकत्रित शेती पाच एकरपेक्षा जास्त दिसत असल्याने अशा शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. दुष्काळाने ग्रस्त असलेल्या शेतकऱ्यांचा हा सन्मान आहे की अपमान, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत भेटूत नवीन अपडेटसोबत. नमस्कार.